सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच आहे. शहर पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या थरारानं हादरलंय. नाशिक रोडच्या गोरेवाडी भागात कृष्णा ठाकरे या युवकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दांडिया खेळताना झालेल्या किरकोळ वादातून ही घटना घडली आहे. वाद इतका चिघळला की 3 ते 4 जणांनी धारदार शस्त्रांचा वापर करून कृष्णा ठाकरेवर जीवघेणा हल्ला केलाय आणि या हल्ल्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झालाय. आरोपींमध्ये तब्बल 2 विधी संघर्षित बालकांचा समावेश असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात एकामागून एक खुनाच्या घटना घडत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या घटनेनंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी मोठी मोहीम सुरू केली आहे, तर अधिक तपास सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या उत्साहात दांडियाच्या तालावर हिंसाचाराची छाया आणि नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच असल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सनी काळे, nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.